Don't like उन्हाळा because उन्हाळा में गर्मी बहुत पड़ता है और बफारा भी बहुत होता है और हमें कंटाळा एकदम आ जाता है. When I drive गाड़ी तो लू is coming सीधा गाल ऊपर. सो I don't like उन्हाळा. I am already काला, बट उन्हाळा में रखड़ने जाते हैं तो काला से भी काला पड़ जाते हैं. So that's why I don't like उन्हाळा.
तर राम राम मंडळी, बघा आमच्या इथं ना विहिरी पाडायचं काम चालू आहे. 2 दिवस झालं, अजून काय पाणी लागलं का नाही काय माहित नाही. मग इकडं दुकानात आलो, म्हणलं आता काम करावं आणि बरोबर बघा समोर गिरायक आहे आणि लाईट गेली. या असं असते लाईटीचं, काय काम करूच देत नाही. मग आता आम्ही जेवण करत होतो मेन पिशे काका, म्हणून आज अमोल वडापाव काढते. हे आता कसं जमते काय माहित, जमायला लागले हळूहळू त्याला. मग दुपारी काम होतं इकडं घराकडं, ऊन तर एवढं वाढले बेकार छार की दुपारी जाऊ सुद्धा वाटत नाही बाहेर. उन्हाचा एकदम त्रास खूपच जाणवायला लागलाय. तुम्हाला जाणवतो का नाही कमेंट करून सांगा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.